मी AMOL KOLEKAR PATIL. आज आपण अशा ठिकाणी उभा आहोत की एकेकाळी ही सगळी जागा इतिहासाची साक्ष देताना आपल्याला बघायला मिळते. आपण आहोत छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाच्या समोर आणि ही जागा आहे तुळापूर या ठिकाणी, श्री क्षेत्र तुळापूर. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की छत्रपती संभाजी महाराजांना कशा प्रकारे त्या औरंग्याने हालहाल करून त्यांची अत्यंत क्रूरपणे इतिहासाने नोंद घेतली अशा प्रकारे हत्या करण्यात आली होती. ही तीच जागा आहे, ही तीच भूमी आहे. या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचे शेवटचे दिवस गेले आणि त्यांचा मृत्यू असं बोलण्यापेक्षा खरं तर हे वावगं ठरेल आणि त्यांचा देह या ठिकाणी त्यांनी सोडला. याचबरोबर माझ्या जर या साईडला इथून 50 फुटाच्या अंतरावरती जर बघायला मिळत असेल तर पाठीमागच्या बाजूला संगमेश्वराचं महादेव मंदिर आहे आणि महादेव मंदिराच्या अगदी समोर आणि डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला दोन्हींच्या मधलं अंतर आहे फक्त 50 फुटांचं. आणि या 50 फुटाच्या डाव्या बाजूला छत्रपती संभाजी महाराजांचे अत्यंत प्रिय शिष्य, सोबती, सहाय्यक असे बोलले जाणारे कवी कलश, जे त्यांच्या आयुष्यामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत ते इकडं होते, त्यांच्यासोबत होते आणि त्यांनी देखील छत्रपती संभाजी महाराजांसोबत आपला देहत्याग केलेला आहे. ही तीच जागा आहे. या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं. मी तुम्हाला थोडासा घटनाक्रम सांगणार आहे, म्हणजे कधी पकडलं, या ठिकाणी ते किती दिवस होते आणि इथून 110 किलोमीटरच्या अंतरावरती असणारा धर्मवीरगड, जो अगोदर बहादूरगड या नावाने ओळखला जायचा, त्या बहादूरगडाचं आणि या ठिकाणचं अंतर हे 110 किलोमीटरचे. पण हे 110 किलोमीटरचं अंतर या घाबरलेल्या औरंग्याने, म्हणजे स्वराज्याचा राजा, स्वराज्याचे छत्रपती औरंग्याच्या ताब्यात आहेत, तरी देखील अत्यंत घाबरलेल्या परिस्थितीमध्ये असलेल्या औरंग्याने आणि त्याच्या सैन्यांनी हे 2 दिवसामध्ये अंतर पार केलेले आणि या ठिकाणी पळत पळत आणलेलं. आता तुळापूरची जागा का निवडली, तुळापूरच्या जागेवरती काय काय त्यांच्यावरती अन्याय अत्याचार केले औरंग्याच्या सैन्यांनी, या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. 1 फेब्रुवारी 1689 या दिवशी संगमेश्वराच्या देसाई वाड्यामध्ये छत्रपती शंभूराजे आपल्या काही निवडक साथीदारांसोबत त्या ठिकाणी गुप्त मीटिंग किंवा बैठक करण्यासाठी गेले होते आणि ही बातमी गणोजी आणि कान्होजी या दोन त्यांच्या सख्या मेहुण्यांनी फितुरी करून औरंग्याच्या सैन्यांना कळवली, त्याच्या सरदाराला कळवली. आणि त्याच्यानंतर 1 फेब्रुवारी हे 1689 साली संगमेश्वरमध्ये जो काही देसाई वाडा आहे त्या वाड्यामध्ये कत्तल झाली आणि त्या मोठ्या प्रमाणात झालेल्या कत्तलीनंतर छत्रपती sambhaji maharaj हे औरंग्याच्या कैदेमध्ये आले.
1 फेब्रुवारी 1689 आणि त्यांचा देहत्याग झाला त्यांचा 11 मार्च 1689 साली. म्हणजे हा तुम्ही कालावधी बघत असाल की एक महिना आणि हे 11 दिवस, म्हणजे जवळजवळ 39 किंवा 40 दिवसाचा हा सगळा कालावधी आहे. आणि या कालावधीमध्ये फक्त आणि फक्त छत्रपती शंभूराजांना हालहालच सोसावं लागलेले आहेत आणि अशा प्रकारे त्यांची पूर्ण हे सगळं झालेलं आहे. संगमेश्वर हे कोकणामध्ये औरंग्याने छत्रपती शंभूराजांना कोकणातून आजचं जे श्रीगोंदा तालुका आहे अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये, त्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये बहादूरगड जो आधीच्या नावाने ओळखला जायचा आणि आता तो धर्मवीरगड म्हणून आपल्या मावळ्यांनी त्या गडाचं नामकरण केलेलं आहे, ते अंतर आणि त्या ठिकाणावरनं या ठिकाणी म्हणजे धर्मवीर गडावरून त्या ठिकाणी जवळजवळ 15 दिवस ठेवलं होतं, 15 ते 20 दिवस त्या ठिकाणी ठेवल्याचं सांगितलं जातं. आणि त्या ठिकाणी जे काही त्यांची धिंड वगैरे काढली, पेडगावचा तो भुईकोट किल्ला बोलला जातो त्या ठिकाणी. आपण कधी तर त्या ठिकाणी गेल्यानंतर आपण तुम्हाला दाखवू की ज्या वेळेला औरंग्याच्या, हे सगळं तुम्हाला सांगू का छत्रपती संभाजी महाराजांचं हालहाल करून कशा प्रकारे मारायचं आणि 11 मार्चच का त्यांनी देह त्यागायचं म्हणा किंवा शेवटचं त्यांचं सगळं हे केलं, संपलं त्यांचं. 11 मार्चला त्यावेळेला गुढीपाडव्याचा दिवस होता आणि गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हा हिंदू धर्मासाठी सगळ्यात मोठा पवित्र सण मानला जातो आणि त्याच दिवशी सगळे हिंदू आपल्या घराच्या वरती गुढी उभारतात, भगव्या पताका फिरवतात आणि त्याच दिवसाचं औचित्य साधून औरंग्याने छत्रपती संभाजी महाराजांच्या मुंडक्याची गुढी काठीला लावली आणि या ठिकाणी उभा केली आणि हा समस्त हिंदूंना दहशत पसरवण्याचा हा एक त्याचा प्रकार होता. धर्मवीर गडापासून या ठिकाणचं हा 110 किलोमीटरचं अंतर आहे आणि हे सगळं अंतर औरंग्याने दोन अत्यंत मरलेल्या अवस्थेत असलेले दोन उंट, मरकटलेले उंट, ह्या उंटावरनं छत्रपती संभाजी महाराजांची धिंड काढत इथपर्यंत आणलेलं होतं. आणि या ठिकाणी छत्रपती sambhaji महाराजांचे जे मित्र होते कवी कलश, त्यांची या ठिकाणी समाधी आहे. हे जे पाठीमागे आपण संगमेश्वराचं मंदिर बघतोय, संगमेश्वर महादेवाचं मंदिर, हे छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले यांनी या ठिकाणी ह्या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. आणि याच ठिकाणी या ठिकाणी जे काही 12 वाडा बांधले होते, 12 वाडा हे या ठिकाणच्या ब्राह्मणांना त्यांनी बांधून दिले होते. तुम्हाला सगळ्यात धक्कादायक माहिती अशी मिळेल की छत्रपती संभाजी महाराजांचे जे काही हाल करायचे ते हाल कशा प्रकारे करायचे त्याची माहिती पुरवणारा श्रीधर रायप्पा नावाचा, रायाराव नावाचा एक व्यक्ती होता आणि हा व्यक्ती औरंग्याचा सल्लागार होता. म्हणजे विचार करा, स्वराज्यातली माणसं औरंग्याचे सल्लागार होते आणि औरंग्याला अशा प्रकारे माहिती देत होते की कशा प्रकारे छत्रपती शंभूराजांना आपण त्रास दिला तर जेणेकरून औरंग्याच्या छत्रपती औरंग्यासमोर नतमस्तक होतील आणि आपल्या स्वराज्याच्या सगळ्या चाव्या औरंग्याच्या हातात देतील.
असे खूप सारे आपले फक्त गणोजी शिर्के, कान्होजी शिर्के हे दोनच गद्दार नाही निघाले या स्वराज्यासाठी, कित्येक लोक या स्वराज्यासाठी गद्दार निघालेत आणि त्या गद्दारांमुळे छत्रपतींचा chhava छत्रपती शंभूराजे आज औरंग्याच्या हातामध्ये सापडले. या ठिकाणीच ते शेवटचे 3 प्रश्न विचारण्यात आले होते औरंग्याकडनं. याच ठिकाणी मोठे साखळदंड होते. पहिली हे वाडा आता पाठीमागं गेला आहे मंदिर, मंदिराच्या समोरच या ठिकाणी पूर्ण लाकडी मोठे साखळदंड उभे केले होते आणि त्याच खांबाला साखळदंडाने छत्रपती शंभूराजे आणि पलीकडच्या साईडला कवी कलशांना बांधण्यात आलं होतं. जे काही शेवटच्या दिवसातले जे काही अत्याचार झालेत हे सगळं याच ठिकाणी झालेत. खरं तर हे सांगण्यासाठी गोष्ट नाही आहे, या ठिकाणी आल्यानंतर फक्त इतिहास आणि भावना भरून येतात की आजही 400 वर्ष झाली या गोष्टीला. आज छत्रपती संभाजी महाराजांचं ज्या वेळेला आपण नाव घेतो किंवा हा सगळा इतिहास आठवतो त्यावेळेला फक्त डोळ्यामध्ये पाणी तरळतं. विचार करा, 350 वर्षे 400 वर्षापूर्वी छत्रपती संभाजी महाराजांना बघण्यासाठी बऱ्याच इतिहासामध्ये chhava चित्रपट बघितल्यानंतर अर्धवट गोष्टी सोडलेत त्या ठिकाणी. बऱ्याच लोकांना असं वाटतं की chhava छत्रपती sambhaji maharaj ज्यावेळेला 40 दिवस औरंग्याच्या ताब्यात असताना मराठ्यांनी कुठल्याही प्रकारची लढाई केली नाही किंवा छत्रपती संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी प्रयत्न केला नाही का, तर असं नाही आहे. बऱ्याच लोकांनी हे प्रयत्न केले होते. स्वराज्याच्या मावळ्यांनी, सरदारांनी बऱ्याच वेळा शंभूराजांना प्रयत्न केले देखील सोडवण्याचे. याच ठिकाणी ज्या वेळेला तो शंभूराजांचे डोळे काढण्याचा प्रसंग होता, स्वराज्याची लोकं किती गद्दार होती आणि त्याच ठिकाणी आपण एकेकाळी मुस्लिम लोकांना देखील दोष देतो, परंतु स्वराज्याचे जे मुस्लिम लोक होते त्यापैकी एक होता मिया खान नावाचा सरदार, जे छत्रपती संभाजी महाराजांचे अत्यंत मित्र होते जवळचे. औरंग्याने ज्यावेळेला आदेश दिला की छत्रपती संभाजी महाराजांचे डोळे काढावे, हे डोळे काढण्याच्या पाठीमागचा उद्देश हा होता की याच ठिकाणी असल्यानंतर ज्यावेळेला कवी कलशांचं सगळं हालहाल करून मारलं, जाणीवपूर्वक ती एक तालीम समजली गेली आणि छत्रपती शंभूराजांच्या समोर कवी कलशांना त्रास दिला, जेणेकरून तो त्रास सहन न झाल्यामुळे शंभूराजे औरंग्याला शरण येतील आणि औरंग्याचं ते सगळं स्वीकारतील, हा सगळा प्रयत्न होता. परंतु जितका त्रास कवी कलशांना दिला गेला तितकाच राग छत्रपती शंभूराजांच्या मनामध्ये आला आणि त्यावेळेला मिया खान नावाचा जो एक औरंग्याचा सरदार होता, ज्याने एकेकाळी तो शंभूराजांचा देखील मित्र म्हणा किंवा शंभूराजांचे देखील उपकार होते त्या मिया खानवरती, त्या मिया खानला सांगितले की तू डोळे काढ त्यांचे, आणि ते सगळ्यात धारदार शस्त्र अग्नीमध्ये टाकले आणि छत्रपती शंभूराजांच्या ज्या वेळेला डोळ्यामध्ये ते घालायला गेला त्यावेळेला त्या मिया खाननी ती शस्त्र स्वतःच्या पोटामध्ये घातली आणि स्वतः त्या ठिकाणी जीवन संपवलं, देहत्याग केला. परंतु छत्रपती शंभूराजांच्या डोळ्याला हात लावायची त्याची हिंमत झाली नाही. आणि याच वेळेला एक आपला हिंदू सरदार जो औरंग्याचा सेवक म्हणून त्या ठिकाणी काम करत होता, त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या डोळ्यामध्ये ते धारदार शस्त्र घातले आणि छत्रपती शंभूराजांची ज्या वेळेला बुबुळं बाहेर पडली, त्या हिंदू एका आपल्या सरदारांनी जो औरंग्याचा सेवक होता त्यांनी हे सगळं केलं होतं. त्याच्यानंतर त्याच्यानंतर 10 फेब्रुवारीला जवळजवळ छत्रपती संभाजी महाराजांना शेवटचा आदेश दिला औरंग्याने की हा व्यक्ती आता आपल्या कुठल्याच गोष्टीला तयार होत नाही आहे, कुठलीच गोष्ट आपली मागणी मान्य करत नाही. 3 प्रश्न इथे एक मी आल्यानंतर मला पुस्तक मिळालं वाचायला, ते पुस्तक वाचल्यानंतर 3 गोष्टी प्रामुख्याने जाणवल्या ज्या औरंग्याने विचारल्या होत्या. पहिलं तर विचारलेलं की तुझ्या स्वराज्याची गड किल्ले जिंकतो ह्याच्याबद्दल म्हणजे कुठली अशी युद्धकला आहे ज्या युद्धकलेमुळं मला 8 वर्ष झाली स्वराज्याला स्वीकारता आलं नाही किंवा स्वराज्यामध्ये मला विजय मिळवता आला नाही. दुसरी गोष्ट अशी होती की माझ्या सैन्यापैकी कुठले व्यक्ती सामील होते. आणि तिसरा प्रश्न वगैरे ते विचारलं सांगतात की आमच्या मुलीशी लग्न वगैरे करा, तर असं काही नाही आहे. छत्रपती शंभूराजांच्या पेक्षा वयाने 14 वर्ष औरंग्याची छोटी मुलगी होती, त्यामुळे तो प्रश्न इतिहासामध्ये कुठल्याही पुराव्याशी जोडला आहे, पुरावा नाही आहे त्या गोष्टीसाठी. आणि 10 फेब्रुवारी या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांनी औरंग्यानं असं ठरवलं की आता शंभूराजे कुठल्याही गोष्टीला या ठिकाणी मान्यता देत नाही आहे, त्यामुळं औरंग्याने असा आदेश दिला की आता छत्रपती शंभूराजांचे एक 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 करून पूर्ण कातडं काढायचं. आणि ते कातडं काढता काढता त्यांनी छत्रपती शंभूराजांचे मांसाचे तुकडे केले. आणि माझ्या साईडला जे बघता आपण, हे भीमा आणि इंद्रायणी नदीचा हा संगम आहे, या ठिकाणी हे सगळे तुकडे छत्रपती शंभूराजांचे टाकण्यात आले. आणि त्याच्यानंतर औरंग्याने या ठिकाणी आदेश दिला होता की हे तुकडे जो कोणी शिवेल त्याला देखील मृत्यूदंड मिळेल. आणि त्याच्यानंतर बऱ्याच दिवसांनी या ठिकाणी, बऱ्याच म्हणजे काही दिवसानंतर या ठिकाणी हे तुकडे एकत्र करण्यात आले. या ठिकाणी काही शिवले नावाचे जे आता आहेत हे आणि वडू गावामध्ये असणारे महार समाजाचे लोक यांनी एकत्रित मिळून हे सगळे तुकडे शिवले आणि छत्रपती शंभूराजांना वडू गावामध्ये समाधी देण्यात आली. आपण त्या ठिकाणी देखील जाऊ. परंतु या ठिकाणी आल्यानंतर हा सगळा काही इतिहास आहे, हा सगळा रोमांचित करणारा इतिहास आहे, न बघवणारा इतिहास आहे. बऱ्याच इतिहासकारांनी आपापल्या म्हणण्यानुसार वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्यात, पण माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती असेल, जे आजकाल अर्धा किलो 5 किलो तांदळावरती आपला धर्म बदलतात त्या सगळ्यांनी एकदा छत्रपती शंभूराजांचं आयुष्य बघावं. या व्यक्तींनी धर्मासाठी आणि आपल्या स्वराज्याच्या प्रेमासाठी स्वतःच्या आयुष्याचं इतक्या वाईट पद्धतीनं स्वतःचं आयुष्य संपवलं. इवन त्यांनी हे स्वतः स्वीकारलं आणि जेणेकरून स्वराज्यातला प्रत्येक मावळा हा जागा होईल, त्याच्या अंगातलं रक्त सळसळेल. आणि शेवटी तेच झालं. 11 तारखेला 11 मार्च 1689 साली छत्रपती शंभूराजांनी आपले देह त्यागले. त्याच्यानंतर जो काही सगळा इतिहास घडलेला आहे तो आपण नंतरच्या कधी पार्टमध्ये बघूया.
परंतु एकच सांगणे, या ठिकाणी आज शनिवार असल्यामुळे बरेच लोक येतात. प्रत्येक आईवडिलांनी आणि प्रत्येक मुलांनी, तुम्ही बऱ्याच ठिकाणी फिरायला जाता, बऱ्याच ठिकाणी तुम्ही एन्जॉय करण्यासाठी जाता, एकदा तुमचा धर्म काय आहे आणि एकदा तुमच्या धर्मासाठी छत्रपती आमच्या शंभूराजांनी काय बलिदान दिलं आहे ते बघायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी एकदा आलं पाहिजे आणि या ठिकाणी त्यांच्या समाधीपुढं नतमस्तक झालं पाहिजे. हे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी एवढं सांगेन. खूप मोठा हा वाडा आहे, खूप मोठा इथला इतिहास आहे. याच्यानंतर आपण वडू या ठिकाणी जी त्यांची समाधी आहे त्या ठिकाणी देखील जाऊन तुम्हाला त्या ठिकाणचा देखील छोटासा इतिहास मी नक्की सांगायचा प्रयत्न करेल. बाकी छत्रपती संभाजी महाराजांची समाधी या ठिकाणी आणि माझ्या राईट साईडला कवी कलशांचं समाधी आहे.
ठीक आहे, असं एकच होतं ना, एकच होतं. काय भाई विषय का तू वेगळं खाल्ले का मला वेगळं खाल्ले.
मित्रांनो, आपल्या पाठीमागे जी दिसते ती समाधी तीर्थक्षेत्र आपलं तुळापूरपासून हे 12-13 किलोमीटरच्या अंतरावरती वढू बुद्रुक गाव आहे. आणि ज्या वेळेला असं सांगितलं जातं की कपटी औरंग्याने ज्यावेळेला आमच्या छत्रपती शंभूराजांच्या देहाची विटंबना केली आणि सगळ्या ठिकाणी ते पसरवलं होतं, टाकून दिलं होतं, त्याच्यानंतर या गावचे काही ग्रामस्थ असेल, शिवले ग्रामस्थ, यांनी एकत्रित येऊन खरं तर हे फार धाडसाचं काम होतं, कारण ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या शरीराची विटंबना केली त्यावेळेला औरंग्याने एक फरमान काढलं होतं. ते फरमान असं होतं की जर ह्या शरीराचे तुकडे कोणी शिवेल किंवा हात लावेल तर त्याचा देखील शिरच्छेद केला जाईल, अशा प्रकारचं एक फरमान होतं. आणि या फरमानाच्या नंतर देखील या गावातील जे शिवले ग्रामस्थ आहेत यांनी छत्रपती शंभूराजांच्या या देहाची जे सगळे हे होते एकत्रित केलं आणि याच ठिकाणी त्यांची समाधी देखील आहे. ही समाधी खरं तर छत्रपती शंभूराजांचे थोरले चिरंजीव म्हणजे छत्रपती शाहू महाराज यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये या ठिकाणी त्यांची समाधी बांधली आणि तिथून पुढे ही समाधी 2000 म्हणजे 1926मध्ये, 1926 असेल आणि 2000 1996 97च्या काळामध्ये ज्यावेळेला गगनगिरी महाराज या ठिकाणी आले होते त्यांनी ह्या वेळेला खरं तर हिंदूंचं, अखंड भारतातल्या हिंदूंचं हे आराध्य दैवत आहे आणि हे तीर्थक्षेत्र आहे अशा प्रकारचे उद्गार देखील काढले होते. आणि खरोखर ज्यांना धर्माचं प्रेम आहे, ज्यांना हिंदू धर्माबद्दल आस्था आहे, त्यांच्यासाठी हे कुठल्याही कुंभमेळ्यापेक्षा आणि कुठल्याही तीर्थक्षेत्रापेक्षा सगळ्यात मोठी वास्तू आहे आणि सगळ्यात मोठी जागा आहे. या ठिकाणी बाजूलाच आपण बघतोय कवी कलशांचं देखील समाधी, ज्या ज्या ठिकाणी छत्रपती शंभूराजे आहेत त्यांच्यासोबतच कवी कलश देखील आहेत आणि या साईडला छत्रपती शंभूराजांची मोठी मूर्ती देखील या ठिकाणी लावण्यात आलेली आहे.
तुम्ही छत्रपती शंभूराजांच्या या वारीसाठी जर येत असाल तर तुमची वारी अपूर्ण राहील जर तुम्ही या गावी वढू बुद्रुक या गावी ज्या ठिकाणी छत्रपती शंभूराजांची समाधी आहे या ठिकाणी न येता फक्त आपले ते त्या ठिकाणी जर गेला तुम्ही तुळापूर या ठिकाणी आणि या ठिकाणी नाही आला तर तुमची ही वारी मला वाटते अपूर्ण राहील. त्यासाठी या समाधीचं दर्शन घेणं हा विठ्ठलाच्या दर्शनाच्या बरोबर मानलं जाईल. आणि जर तुम्ही त्या ठिकाणी येत असाल तर या ठिकाणी देखील वढू बुद्रुक या ठिकाणी देखील येऊन या समाधीचं दर्शन घेणं पहिलं कर्तव्य आपलं.